जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
हा, अनेक भागात अ, दमदार पाऊस झालेला आहे सर आणि हा भाग बदलत पाऊस पडत आहे चांगला आणि काही भागात आ- आवर्षण प्रणालीग्रस्त पाहायला मिळत आहे.
हम्म.
तर म्हणजे यामुळे काही दहा पाच गाव सुटत आहे.
हम्म.
तर नक्कीच काय अंदाज द्याल सर मग?
नक्कीच. आता आपण बघतोय बुलढाणा असेल, जळगाव असेल, धुळे असेल आणि आपला जालना वगैरे भाग असेल, काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी हा पाऊस झालेला आहे. अवघ्या तीन दिवसामध्ये महाराष्ट्रातील जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के भागांची व्याप्ती ही पूर्ण होताना दिसते आहे. राहिले अजून आपल्या दोन तारखेची पंधरा, यामध्ये आपण महाराष्ट्र पंधरा तारखेच्या संध्याकाळपर्यंत भेटेल, काही ठिकाणी बारा एक तासाचा फरक पडेल किंवा सोळा तारखेपर्यंत भेटेल.
हा.
आणि विषय असा आहे की आपण धुळपेरणीच्या तारखेवेळी सुद्धा सांगितलंय की ज्यांना भा पाऊस वातावरण बनणं आणि सोडत असेल तो आवर्षणग्रस्त प्रणालीमध्ये पडतो आहे आणि त्या भागांना सुद्धा पाऊस घेईल, पण ह्या तारखेच्या दो एक दोन दिवसानंतर घेईल, अशी कंडिशन आवर्षणग्रस्त प्रणालीची होत असते. आणि शेतकऱ्यांना गेल्या वर्षी सुद्धा माहिती आहे. आणि आवर्षण प्रणाली विषय असा असतो की आपल्या जवळपास वीस किलोमीटरच्या अंतरावरती, दहा किलोमीटरच्या अंतरावरती पाऊस पडतो, पण आपल्याला दोन वेळेस सुद्धा सोडतो, त्याला आवर्षणग्रस्त प्रणाली भाग देखील म्हणतात. याची समस्या आपण आजच्या ह्या रेकॉर्डिंगमध्ये जाणून घेऊयात.
हा.
तर कंडिशन बघा, आजची चौदा जून सुद्धा मराठवाड्यातील बहुतांश भागांमध्ये
हा सर.
दुपारी सक्रिय होणार आहे. त्यामध्ये जालना, जिंतूर पट्टा असेल, मंठा, घनसावंगी, अंबड पट्टा असेल, तुमचा देऊळगाव राजा वगैरे भाग असेल, चिखली परिसर असेल, छत्रपती संभाजीनगर पट्टा असेल. त्यानंतर गरमीची लेवल जिथे जिथे पाऊस तिथे तिथे सक्रिय होणार आहे आणि सर्वाधिक मोठी व्याप्ती जी आहे ती पंधरा आणि सोळा जूनला सर्वाधिक जास्त राहील. आणि एक महत्त्वाचा विषय असा आहे की बराचसा शेतकरी विजांचा धोका, वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटाला भीतो आहे. तर सगळ्यात प्रामुख्याने सगळ्यांच्या जवळपास करोडो शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न पडला आहे की ही भीती जी आहे, विशेष करून नाशिक जिल्हा असेल, जालना परिसर असेल, अहिल्यादेवीनगर परिसर असेल, आणखी बरेचसे भाग आहेत, त्यांना हा धाक पडलेला आहे की हा विजा वगैरे कुठे कमी होतील. तर ह्या विजा वगैरे ज्या आहेत त्या सतरा तारखेपासून बिलकुल कमी होऊन जातील, ज्यामध्ये कंडिशन अशी आहे की वारे मध्यम ते जोराने वाहतील, झडीसारखा पाऊस त्या काळामध्ये बरसणार आहे. मोठ्या थेंबाची कंडिशन त्या तारखेपासून थोडी कमी होईल, पण पाऊस तोही सर्वत्रिक आहे आणि जो काही पीक लागवड केली असेल त्यांना तो त्याचा फायदा देखील होईल. आणि विशेष म्हणजे ह्या वादळाचा, विजांचा धोका होण्याचं कार का जे कारण आहे ते म्हणजे ह्युमिडिटी. ह्युमिडिटीचा जो विषय असतो तो म्हणजे गरमीचा विषय आहे. गरमी जिथे जिथे असतील त्यावेळेस तिथे वादळी वारे, विजांचा कडकडाट अशा गोष्टी घडत असतात. सोळा तारखेच्या नंतर ह्या गोष्टी कमी होतील, विजांचा धोका हा कमी होईल, पण पावसाचं सत्र हे मात्र चालत राहणार आहे, मध्यम काही ठिकाणी हलका तर आणि ह्या दोन तीन दिवसामध्ये गरमीमुळे जास्त. तर झालटे सर, आपण जिल्ह्यानुसार जर कंडिशन बघायची आजच्या पावसाची, हम्म तर आपण जालन्याचा विषय काढलाच, तर आता जे काही लातूर पट्टा आहे, काही सोडलेले भाग असतील यांना देखील ह्या दोन दिवसात तो कव्हर करणार आहे.
हा सर.
आजही काही ठिकाणी तिथे पाऊस होणार आहे. आज नांदेडचे, यवतमाळचे, वाशिमचे, हिंगोलीचे भाग सोडलेले तो घेणार आहे. आज जळगावचे, आणि नाशिकचे सुद्धा, नाशिकचे काही भाग सोडलेच नाही, पण जळगाव, धुळे, नंदुरबारचे जे काही भाग सोडले असतील, कालही त्यांनी काही ठिकाणी जोरदार हजेरी लावली. त्याही भागांना तो आज चौदा तारखेला, तर उद्या राहिलेले कवर भाग तो करेल. त्यानंतर रखडलेला जो भाग होता अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा यांना मात्र आजच्या दिवस थोडी वेटिंग असेल. उद्या पंधरा तारखेच्या संध्याकाळी संध्याकाळपर्यंत यांना दाखल होईल. पण आजही तिथे वातावरण सक्रिय होणार आहे. नागपूरच्या, अमरावतीच्या उत्तरेकडील काही ठिकाणी, दक्षिणेकडील भागांना देखील आगमन करणार आहे. आणि पूर्वेकडनं येणाऱ्या वातावरणाची कंडिशन तीन दिवस अजून कायम आहे.
हा सर.
तुमचे काही प्रमुख प्रश्न असतील तर मांडू शकता.
हा सर, हा जो पावसाची जी म्हणजे जी अ, सी म्हणजे हा पाऊस किती तारखेपर्यंत चालू राहील सर, हा कंटिन्यू?
नेमकंच आता तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीनं मोठ्या थेंबाचा जो पाणी आहे, भाग घेण्याची जी चाळीस टक्के पंचेचाळीस टक्के तीव्रता आहे ती पंधरा ते सोळा तारखेपर्यंत कायम टिकून राहणार आहे.
हा.
आणि त्यानंतर सार्वत्रिक मध्यम ते हलका झडीसारखं जे प्रमाण आहे ते सतरा तारखेपासून चालू राहील, ज्यामध्ये जोर नाहीये, ज्यामध्ये अतिवृष्टी होणं, अवकाळीपणा होणं हे कोकण किनारपट्टीच्या आणि पूर्व विदर्भाच्या भागातच घडेल. पण ज्या काही भागामध्ये आता मध्य महाराष्ट्र, विदर्भाचा उर्वरित भाग, खानदेशचा भाग आणि पश्चिम महाराष्ट्र जे काही जोर चालू आहे, विजांचा धोका चालू आहे, ते सोळा तारखेपासून कमी होईल.
हा सर.
हम्म.
हा, नक्कीच. आता शेतकऱ्यांना हा अंदाज कळालेला असं असेल आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करत चला.